हो का मैत्रिणींना, स्वयंपाक आज झालाय उशीर स्वयंपाकाला, कारण वारं लय सुटलेलं, पाऊस थोडा चालता, टिपका आलं आणि लगेच बंद झालं, वारं लय सुटलं होतं. आज काय चपात्या सकाळच्या शिल्लक नव्हत्या आणि शिवला भाकरी लागत नाही, चपातीच लागते, त्यामुळं शिवलाच पोहे चालल्यात करायचे. भाकरी केल्यात आम्हाला बाजरीच्या, तो काय बाजरीची भाकरी खात नाही, मग शिवला लागतात पोहे. शिवला करतात पोहे आणि अंडे सापडलेली चार पाच, मग आज आम्हाला अंड्याची चटणी करायची, कारण भाजीला पण नाही काय. तर म्हणसाल रात्री चिकन केलं तर बिर्याणी केली ती ना, आता लगेच अंड्याची चटणी, पण भाजीला काही नाही, बाजार नाही ना, त्यामुळं आता हे करायचं आहे. भाकरी झाल्यात, आता पोहे करायचं, मग अंड्याची चटणी करायची. शिवून ताई बसली तिकडच्या घरात. शिव काय ऐकाना, मोबाईलच बघायला, मोबाईल दुसऱ्या मोबाईलची गाणी नाही ना चालत व्हिडिओला, त्यामुळं ती बसली शिवपाशी. शिवचं पप्पा आज गेल्या जेवायला, जागरण आहे आमच्या इथं गावात तिथं. आणि ताई आणि पप्पा लग्नाला गेलते, तिकडून जेवून आल्यात. पप्पा नसत्या जेवलं, इकडं मटण आहे आणि तिकडं गोड होतं, त्यामुळं लग्नात काय जेवलं नसत्या. आजीनं केल्यात आळूच्या वड्या, सकाळची तयारी आजीची.
पकड ग.
आजीनं केल्यात आळूच्या वड्या बाहेर, आळूच्या वड्या ठेवल्यात घरात शेगडीवर उकडायला. आणि आता इथं चालली मांडणी लावली इकडं अशी, पण ती काय व्यवस्थित वाटानाच, परत इकडं घ्यायची, पण आता दोन तीन दिवस नाही घ्यायची, कारण ह्यांना नाही जमणार. मी चांगले झाल्यावर मग घ्यायची. देवामुळं आमच्यात नाही ना आता चालत काय.
पण आता देवाचं टेन्शन नाही ना.
हा ना, देव आहेत आतल्या घरात, त्यामुळंच आणलं इकडं पसारा. म्हणलं नको देवाला आपल्या हातानं आवर्जून आपण हे करायचं नाही ना चांगलं.
टेन्शनच येत नाही.
देवाचं करल तेवढं थोडंच आहे, पण कर आपण आवर्जून करणं नाही ना चांगलं. हातानं कशाला पाप घ्यायचं आहे, करता येईल तेवढं करायची आपली सेवाच. म्हणून आता आणलं इकडं स्वयंपाकाचं, त्यामुळं काही नाही, एवढं तेवढं हे झालं तरी चालतं, पण ते आवर्जून पोरं काही लहान असल्यामुळं शिव काय ऐकत नाही, इकडं तिकडं माझ्याकडे येतो ह्यांच्याकडे जातो, त्यामुळं नाही ना जमत. तुम्हाला रोजच ह्यांच्यात काल होतं, परत मागच्या रविवारी होतं, आठवड्यात सारखंच वाशाट तीन चार वेळा झाल्या भाज्या वाशाटाच्याच, पण काय इलाज नाही, बाजार नसल्यावर काय करावं कळत नाही. स्वयंपाक पण नाही आज काय एवढा जास्त करायचा, थोडाच करायचा आहे.
ताईला म्हणा पकडायला उठवाय.
ती घरात बसली, तिला आवाज नाही जायचा, दार लावून बसल्या ती मोबाईल बघत्यात म्हणून. बाहेर असेल पकड ती ताई तुळशीपाशी, बाहेर नेलेली बाहेरच ठेवली. गॅस कमी करा की मग आणा.
इकडं असं पाण्यात जारला असं टॉवेल गुंडाळतो आतून आणि वरनं पांढरं बनेल लावलंय, म्हणजे पाणी गार राहायसाठी. जार ठेवलं इथं, पिंप भरून ठेवली पाण्याची, स्वयंपाकाला पाणी. आणि मांडणी ठेवली इथं, पण ती मांडणी काय व्यवस्थित दिसाना. दीदी गेलती लग्नाला, दीदीच्या चुलतीच्या भावाचं लग्न होतं ना आज. दीदी गेलती लग्नाला, मलाच म्हणत होती दीदीच पप्पा चल, पण घरी पण गुरांचं ह्याचं काम असतं ना, लग्न होतं लय उशिरा सात वाजता, एवढ्या वेळ थांबून पण नसतं ना चालल्या धारांमुळं, मी गेलीच नाही. मग गायांना खायला हे आणावं लागतं ना दुपारून, तरी काही दोन ऊसाचे हे मोळ्या नसतं वर्षी पाऊस आला, वारं सुटलं, मग कुठीन तीन लाईट गेली, ती आली पण नव्हती आमच्या इकडं. आज तीन वाजताच लोड शेडिंग चालू झाली, ती लाईट गेली पर साडेसहालाच आली. लवकर दुपारी जाऊन मग लग्नाला पण नाही थांबले, लग्नाच्या आधीच आले माघारी, कारण थांबून मग उशीर झाला असता, अजून पण नसते आले. आणि पावसाचा दिवस आहेत ना, ज्यांना कार्यक्रम धरायचा त्यांना खरं पावसाच्या आधीच धरायला पाहिजे, पावसात काय खरं आहे.
अगं पण खीत निघाल्यावर काय करतात?
फित निघायचा विषय नाही, पण ती म्हणजे कसं असं आहे बरोबर, ती पण एका दृष्टीनं, पण जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची फजितीच होती ना.
शेतीवर जास्त
आणि ह्या वर्षी त्यात पावसाला लवकरच डोक्यावर येऊन टेका टेकलाय, येत नाही जास्त, पण हे तसं तर पावसाची उन्हाळ्यात आहे तरी गरजच आहे, कारण पाणी कमी पडलंय ना आता सगळ्यांनाच, त्यामुळं पाऊस येणंच गरजेचं आहे. पण पाऊस पण असा येतोय ना की हे करायला असं वारं सुटतंय, लय वारं सुटतंय, झाडं हे पडायची भीती वाटते ना मग. आणि दुपार झाली की पावसाची सुरुवात होते, रोजच वारं सुटतंय, रोजच पाऊस तर काही येत नाही, ओलं नुसतं होतंय, मातीचा फुफुटा बसायसारखं लगेच बंद होतंय. त्यामुळं शिव आणि ताई काय करते बघू आपण घरात हळूच. हा काय इकडे ह्यांचा कारभार काय चाललाय सोप्या बसून. चला शिव पोहे खायला चल की, पोहे खायला का नाही खायचं? मोबाईल बंद ठेव मग पोहे खाताना, मोबाईल चालत नाही व्हिडिओ काढताना, मग आपलं व्हिडिओ कोणच नाही शिव बघायचं.
गप्पा मारत मारत
शिवनं आज मॅचिंग केली आहे, काळीच पॅन्ट काळा शर्ट घातलाय. दीद तुला जायचंय का आतमध्ये? जा. हा का असा शिव आहे, शिव असल्याशिवाय आमचा व्हिडिओच व्यवस्थित होत नाही. दीदीनं केलाय उद्योग पायाला, काल तिनं वाटा बाहेरचा ही फरशी घासताना ना अशी पायानं ढकलाय गेली आणि वल्या पायात त्या फरशीचं सिमेंट असतं ना, ते सिमेंटच घुसलंय तिच्या, लय रक्त गेलं आतमधलं तिनं काढलं, पण पाय दुखतोय आणि जरा हे पण झालं त्या सकाळी तिनं पट्टी बिट्टी मारली. हो का ह्यांचं इकडं कसं काम चाललंय. पोहे खाऊन घे चल पटकन, संपून टाक नाही तर सगळे खाऊन टाकत्याल पोहे, पण त्याला असंच लागत्यात,
आवाज कमी कर.
खाली बस बाहेर
कांदा नाही टाकायचा काय नाही टाकायचं, त्याच्या मनानंच असतं.
जार मध्ये वत ना पाणी. पाणी वत ना त्या जार मध्ये, गार राहील.
अगं आता राहू दे ना, हाय तेवढंच पिऊ, मग सकाळच्याला ओतून थंड ठेवू, आता परत गरम होईल.
कसलं गार लागतं.
खाली बस ना.
शिव खाली बस रे.
लय डेंजर दुखतंय, लागलंय बघितलं तर तुम्ही हसताल म्हणलं तरी मला.
काय का तिला हसताल लय लागले म्हणजे आतमध्ये घुसलं होतं त्या
अगं मी म्हणलं ना तुला काल लय लागले.
हे दिसायला दिसतंय एवढूस.
सिमेंटचं तुकडा ना तो काढलाय, ते दिसतंय पण आतमध्ये खोल आहे ना आणि ते पाणी धरतंय.
लय डेंजर.
खाली बसून खा दादा.
हा ना, तिला नाही काम करायची एकतर सवय, कधीतरी करायला लावलं तर काहीतरी उद्योगच करते. शिवराज तू लग्नाला गेलता का रे?
लग्न होतं माझ्या अं, कोणाच्या?
नेलंच नाही त्याला, तपासच नाही. पण सांगितलं की चुलतीच्या भावाचं, तिच्या चुलतीच्या भावाचं लग्न होतं, मग तिच्या लय आवडीची ती आंटी म्हणून ती गेलती. हाय ना आवडीची?
हा.
त्या आंटीचं आणि दोघीचं लय पटतं. आंटी शिक्षिका आहे पण ती जातच नाही शाळेत, तिला घरचंच काम पुरतं त्यामुळं आहे ना ग.
कुठं?
हम्म.
आंटीच्या भावाच्या लग्नाला गेलती, तिच्या आवडीची आंटी म्हणून गेलती ती. शिवराज खाणार आहे, थंड झाल्यावर नाही चांगलं लागणार, उतर खाली चल. शिवराज तू बोलानाच आज काय का रे?
काकी.
तुझा बड्डे कसा झाला कालचा? कुणी कमेंट करून सांगितलंच नाही शिवचा बड्डे कसा झाला.
अय.
हा का हा का हा का मोबाईल घेतला की कोणा कोणाच्यात असं करतात, दे नाही ऐकणार तो. हो का दीदीला मारून मोबाईल ओढून घेतोय असा आहे चमत्कारी. जेवला तर मोबाईल द्यायचा नाही तर मोबाईल काढून घ्यायचा आता बरं का. हो का ह्या का कसा मग्न होतोय, बोलतोय का एक शब्द तरी? काय आमची दीदी अशी शिवची सेवा करते, त्याला आयतं चारायचं तिनं, मार खायचा पण तिनंच त्याचा. आणि दीदी लय जीव लावते शिवला, अजून कळत नाही ना एवढं, त्यामुळे शिव नाही लय जीव लावत तिला. त्याला मारतो भांडतो आणि करमत तर अजिबात नाही, सायकलवरतीच फिरावते त्याला. तर तिला काय का व्हायना त्याची सोय चांगली करते, पण तो अजिबात दीदीची माया करत. तू दीदीचा माया करतो का रे शिव? ताईची माया करतो का शिव? हम्म, बोलणारच नाही मोबाईल. इकडं आजी कांदा चिरत्यात, आता आजीचं अंड्याची भुर्जी बनवायचं चाललंय.
नाही मला आवाज वाढवाय.
नाही वाढवायचा मग मी मार देईन, मग मोबाईल पण ठेवून देईन.
नको, आवाज नाही वाढ.
मग मो तो तिकडून म्हातारी कशी दिसतीये, तो लय भेतो कशाला माहिती का टॅटोला. तो टॅटो चालणार आहे आता आम्ही.
स्टॅच्यू.
एकदा स्टॅच्यू आणला ना, त्याला स्टॅच्यू नाही कळत, टॅटो म्हणतो.
आणि ना लग्नांमध्ये, लग्नामध्ये ती डॉल बाहुला असते, त्याला काय म्हणतात ग? बाहुला.
मला नाही माहित बाई, ते माणसाचं बा बाहुल्यासारखं असं रूप घेतात ना, ते मला पण नाही सांगता यायचं काय म्हणतात ते.
तसलं घालतात कपडे आणि तसलं चेहरा.
हां
मी लय आम्ही अजून भीती त्यांना, मला भीती वाटते बाबा.
तू कशाला पण भीती, ह्यो कशालाच भेट नाही, ह्यो फक्त कपड्याच्या दुकानातल्या टॅटोला भेतो. कपड्याच्या दुकानातला टॅटो आणायचा का?
नको.
का इकडं बघ की, इकडं बघून सांग. कशालाच भेट नाही, कशालाच भेट नाही, फक्त भेतो कपड्याच्या दुकानातल्या टॅटोला.
मला त्या माणसांच्या सवय म्हणजे शेजारनं जायला पण भीती वाटते.
हां.
का बरं?
ती काय कर.
आपल्याला ना.
काय माहित मम्मी.
शोभेसाठी आता ही करतात ना, शोभेसाठी ते माणसं नाचायला असतात मांडवाच्या पुढं ना.
नुसतं हात हात हातात हात देतात कोणाला.
हां, माणसंच असतात फक्त ना, असं कपडे घालतात ते.
त्यांना गरम होत. त्यांनी तसलं मास्क चिटकावलेलं एकतर माणूस असं लांब धरल्यानं तोंडातलं रुमालाने पुसत होता तोंड.
घाम यायचं. मग या दोन्यात परिस्थिती पोट फार वाईट आहे. काही करावं लागतं पैशासाठी.
हा.
काय शंभू आला का तुझ्याकडे गेल्यावर का नाही?
हम्म.
नाही तर त्याच्यात दिदी बरं खेळत होता ना, कोण होतं काय माहित.
होय.
म्हणलं की मग हसायला लागला बसला कडव.
कडं बसला.
हम्म.
तुझ्या वय तुझ्या होय, ते मामाच्या लग्नाला गेल्याला जास्त दिवस झाले.
बसला असं.
ह्याच्या शिवच्या अगोदरचा सहा महिन्याचाच आहे ना, शिव एवढाच आहे.
म्हणलं चल कडव, असं असं करत होता. म्हणलं जाऊन दे, मला नाही आता घेता यायचं.
त्याला पण वाटलं असेल ना, पंधरा दिवस झाला असेल गेलेल्याला, मग त्याला वाटलं असेल असं. आता घरी असल्यावर भांडत्यातच, पण असं कुठं दिसल्यावर मग आनंदच होणार ना.
म्हणलं संबुडे काय, संबुडे काय करतोय.
तोंडात आहे तो का कसा हात ढकलून देतोय बघा, तोंडात आहे म्हणतोय. मग त्याचा मोबाईल बघत जावं होईल ना, तवाच तो दुसऱ्यांना चारून देतो, चारा म्हणतो, तवर नाही म्हणत. बड्डे कसा झाला शिव तुझा? छान झाला का? शिव कशाचा शिवच आहे. शिव नाही काय ऐकत. आजीच चालली इकडं अंडा भुर्जी.
आपल्या
कांदा टाकलाय, आता टोमॅटो चिरायचं, कांदा भाजायचा.
होय ग मम्मी, आपल्या घरात अजून कुणाचंच लग्न जायला मला कळायला लागल्यापासून कुणाचं.
ना आता दोन अंकल इतके अजून तुझं बिन लग्नाचं त्यांचं होईल ना.
का व्हायचं.
एकाचं होईल, एकाचं नाही होणार वाटते, कारण एकाचं पायल दिदीच्या मागणं होईल, पुण्याच्या तिच्या मोठ्या दिदीच्या अगोदर होईल, मग अमित अंकलचं होईल, आधी राहुल अंकलचं होईल.
हम्म. का व्हायचं का?
का व्हायचं मग त्यांचं लग्न करते का? तुला घरात लग्न पाहिजे म्हणून लवकरच.
अरे कुणाच्याच लग्नात मजा नाही करायला भेटत.
हं? मग आता आजीनं काय केलं इकडं, अंडा भुर्जी, कांदा भाजलाय, आता टोमॅटोचे त्या टोमॅटो परतून घेत्यान, मग अंडे टाकत्यान.
कांदा टाकलाय.
आमचे कोंबडे डालून असते त्यामुळे नाही सापडत एवढे अंडे.
दादा खाणार आहे का मिठाची भाजी?
आणि ना ती लग्नामधलं शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ पण काढायला लय भारी वाटते.
हा ना, पण आता लोकांच्या लग्नात आपल्या नाही ना जमत, पाहुण्या रावळ्यांच्यात कुठं मोबाईल घेऊन सोडायचं, त्यापेक्षा आपलं हे करायचं,
आपल्या ताईला सांगितलं का आपली कोंबडी नेली ताईला?
आता
आपल्या घरचं लग्न असल्या वेगळं असतं.
घरचं कुठं ते मा- मोठी बहीण कितवीला आहे आताशी?
आता तिला शिकायचंय, सर्व्हिस करायची, लगेच कुठं लग्न करते. आणि मोठ्या बारक्या चुलत्याचं लग्न तिच्या झालं त्यावेळेस ती जन्मलीच नव्हती, ती जन्माच्या आधीच झालं. मग आता कोणाचं लग्न करायचं?
हा.
शिवचं करायचं का? शिवचंच लग्न करायचं का? जाऊ दे आता गप्पा मारत. आज काय शिव रुसलाय, बोला नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
बोल की व्हिडिओ आवडला असेल तर.
नाही, आज बोलायचं पण नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
आवाज किती कमी आवाज किती कमी करते.
तू म्हण आता, तू म्हण, तू म्हण की मग.
मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट जर ऑन राहिलं तरच कसा वाटला ते सांगा.
हा, कमेंटच आपोआप बंद होत आहेत कसं काय? बाय बाय कर शिव आता तू. का आता बाय बाय केलं.